हर हर महादेव, जय शिवराय मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं परत एकदा या चॅनलवरती. तर आज सहा सप्टेंबर, वार शनिवार आणि आज आहे माझा day one body recomposition fat loss जर्नीचा. तर कालपर्यंत डे झिरोमध्ये मी तयारी करत होतो आणि तो व्हिडिओ तुम्ही बघितला, चांगला रिस्पॉन्स आला, मला खूप मेसेजेस पण आले, ते बघून खूप चांगलं वाटलं मला, कारण मी खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकला तरी पण तुमचा रिस्पॉन्स खूप चांगला होता. खूप क्वेश्चन्स आले की फिमेलसाठी पण असणार का, प्रोसेस काय असणार, काय करणार याच्यामध्ये बेसिकली. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओच्या शेवटला देतो. त्याच्या आधी मी क्विकली वर्कआउट करून येतो एक तास. वर्कआउटच्या आधी मी ब्लॅक कॉफी आणि बनाना खाल्लाय एनर्जीसाठी. तर बेसिकली मी स्टार्ट करतो. कालपर्यंत डे झिरो होता, याच्यामध्ये मी फक्त तयारी करत होतो. माझा diet diet plan, workout plan design झाला ऑलरेडी. बेसिकली मी फाउंडेशन सेट केलं, कॅलरीज टोटल किती घेणार, ॲक्च्युअल कॅलरी डेफिसिट कितीचा असणार, कार्डिओ किती करावं लागणार वगैरे वगैरे. कारण मला वाटतं की तो कोट पण आहे ना की एक झाड जर का तोडायला तुमच्याकडे सहा तास असतील तर तुम्ही तीन तास हे प्रिपरेशनमध्ये म्हणजे कुऱ्हाड ही शार्पन करण्यामध्ये घेतले पाहिजे. अब्राहम लिंकनचा कोट आहे हा आणि चांगला कोट आहे. ही लाईन मला खूप इन्स्पायर करते आणि हाच प्रिन्सिपल आणि हीच प्रिन्सिपल मी फिटनेस जर्नीमध्ये यूज करतो. म्हणजे तीन तास काय मी घालवत नाही बसले, अर्धा पाऊण तासात मी ते केलं, फाउंडेशन सेट केलं, बेसिकली फर्स्ट प्रिपरेशन केली. आता एक्झिक्युशनचा दिवस आहे डे वन. तर आजपासून सुरुवात होते ॲक्च्युअल प्लॅनला. तर यामध्ये माझे तीन मेन गोल आहेत. एकतर फॅट लॉस, बॉडी लीन ठेवणं, लीन करणं, त्याच्यानंतर मसल मेंटेन करणं. फॅट लॉस सोबत मसल प्रिझर्व करणं ही खूप मोठी कला आहे मला वाटतं मला वाटतं आणि मी त्या कलेचा आर्टिस्ट आहे. आणि लाईफस्टाईल बॅलन्स ठेवणं, सस्टेनेबली ग्रोथ ठेवणं, फॅट लॉसकडे नेणं, कारण या फॅट लॉस जर्नीमध्ये बॉडी ॲक्च्युली कॅलरी डेफिसिटमध्ये असते, हार्मोन्स खूप चेंज होत राहणार. तर त्या पण आपण सगळ्या गोष्टींचे प्रोटोकॉल फॉलो करणार आहे. या जर्नीमध्ये मला वाटतं तीन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. एकतर न्यूट्रिशन, हंड्रेड पर्सेंट न्यूट्रिशन, त्यानंतर हंड्रेड पर्सेंट वर्कआउट आणि mindset is equal to consistency. सगळा खेळ हा माइंडसेटचा असणार, कन्सिस्टन्सी शिवाय काहीच होणार नाही. हे तिन्ही ॲक्सेप्ट करून आपण एकत्र फोकस करणार यावर. मायक्रो ट्रॅकिंग, वर्कआउट आणि माझा प्रोग्रेस तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. चला तर मग सुरुवात करूया structure workout, structure diet plan पासून. आणि आज आहे माझा फुल बॉडी हायपरट्रॉफी ट्रेनिंगचा दिवस, ज्याच्यामध्ये मी फुल बॉडी ट्रेन करणार आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंग, हायपरट्रॉफी ट्रेनिंग याच्यामध्ये पण डिफरन्सेस आहेत. हायपरट्रॉफीमध्ये माझा मेन फोकस हा मसल ट्रेनिंगवर असतो, मसल फायबर ब्रेकडाऊनवर. आणि त्याच्यानंतर मग पोस्ट वर्कआउट मील घेऊया, नंतर मग बसूया तुमचे क्वेश्चन्स घेत, तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील तर. आणि दिवस कसा होता, माझा न्यूट्रिशन वर्कआउट प्लॅन कसं मी डिझाईन केलं हे पण मी सांगणार आहे वर्कआउटच्या आधी. पण चला तर मग जिममध्ये भेटूया वर्कआउट करताना.
तर आपण आलो आहोत the rising fitness club Alamgir Bhingar येथे. या जिममध्ये आजच मी सहाशे रुपये फी भरले. खूप जुनी जिम आहे, मी जात असतो इथे नगरमध्ये असलं तर. जर कोणी अहिल्यानगर भिंगार साईडला राहत असेल तर ही नक्की जिम लावा, खूप मस्त जिम आहे. तर वर्कआउटला मी सुरुवात केली. स वर्कआउटला सुरू करण्याआधी मी warmup सुरू केला. नेक रोटेशनपासून सुरुवात केली, नंतर hand rotation, ankle rotation, basically head to toe full body warmup केली. त्यावेळी ॲक्च्युली जिममध्ये खूप जोरात गाणी आणि थोडी गर्दी पण होती. फोन नीट नाही ठेवता आला, त्यामुळं sorry for quality. Next time आपण ट्रायपॉड घेऊन येणार आहोत, तेव्हा आपण क्वालिटी आणि अँगल वगैरे सेट करूया चांगले. आत्तासाठी तर हेच. आणि warmup करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला की मी तुम्ही बघितलं असेल मी जॅकेट नाही काढलं. जॅकेट मी कधी लगेच काढत नाही, कारण गरम झाल्यावर मसल स्ट्रेच होतात, ब्लड फ्लो वाढतो, इंजरी होण्याचा धोका कमी होतो. त्यामुळे मी जॅकेट लगेच काढत नाही. आणि शेवटी डायनॅमिक लेग मुवमेंट करून warmup संपवला. त्यानंतर मी लेग ट्विस्ट वगैरे केले. वॉर्मअपबद्दल लक्षात ठेवा, प्रत्येक प्रत्येकाची बॉडी ही वेगवेगळी असते. कुणाला दोन सेट पुरतात, कुणाला चार लागतात रोटेशन्स वगैरे, रेप्स वगैरे. पण ॲव्हरेज दोन तीन सेट रोटेशन्स आणि दहा पंधरा रेपिटेशन हे चांगलं टार्गेट आहे. आणि ही टिप पण तुम्ही लक्षात ठेवू शकता की असं गरम कपडा घेऊन गरम कपडा घालून जा, जेणेकरून तुमची बॉडी वॉर्म राहील. त्यानंतर मग हळूहळू जसं वर्कआउट बिल्ड होईल तसं तसं तुम्ही पंप कवर काढत चला, जे की मी पुढं काढणार आहे. असं मग workout inward outward leg stretches केले, अजून थोडी बॉडी रिलॅक्स केली आणि let's gets ready. मग आपण वर्कआउटला सुरू केली पुशअप्सने. फर्स्ट एक्सरसाइज आपली पुशअप्स आहे. फॉर्म करेक्ट ठेवणं खूप गरजेचं आहे याच्यामध्ये. बॉडी स्ट्रेट लाईनमध्ये, चेस्ट पूर्ण खाली, एनर्जी खऱ्या अर्थाने चेस्टला जाणवली पाहिजे. पहिला सेट कंप्लीट झाला, पण अजून पण मला वाटत होतं की बॉडीमध्ये स्टिफनेस आहे, म्हणून काही डायनॅमिक स्ट्रेचेस मी शेवटी केल्या. याच्यानंतर आपण जसं बघू शकता मी पूर्ण पंधरा रेपिटेशन कंप्लीट केले. हा माझा तिसरा सेट होता. खूप दिवसांनी प्रॉपर पुशअप करताना ती ओल्डवाली टाईटनेस जाणवली. तीन सेट पूर्ण केले मी, पण खरं सांगूया तीन सेटनंतर असं वाटलं की वर्कआउट संपलंच, पण जर्नी आत्ताच सुरू झाली. मग थोडंसं पाणी प्यालो. हायड्रेशन खूप महत्त्वाचं आहे, सिप सिप करत राहा. वॉटर बॉटल कॅरी करा, फुल ग्लास एकदम पिऊ नका. जिममध्ये नॅपकिन कॅरी करा, स्वेटसाठी ते पण खूप इम्पॉर्टंट आहे, हायजीन मेंटेन राहतं त्यामुळं. आणि अशा प्रकारे मी आपला चेहरा वगैरे पुसला, थोडा शो ऑफ वगैरे करा, कॅमेऱ्यामध्ये वाकडं तिकडं बघितलं. मग आलो लॅट पुल डाऊनला. लॅट पुल डाऊनला आलो, ही माझी बॅकची फेवरेट एक्सरसाइज आहे. याच्यामध्ये मी टॉप सेट पन्नास के जीसाठी बारा रेपिटेशन केले.
पण खरं सांगू, जागा नव्हती ती फोन ठेवायला, कुठं ॲडजस्ट वगैरे करायला. मग मी त्या दादांना बोलवलं आणि हा शेवटचा सेट त्यांच्याकडून रेकॉर्ड करून घेतला. फॉर्म चेक करा, स्क्वीज करून, स्क्वीज होल्ड करून फुल कॉन्ट्रॅक्शन घेतलं आहे. बॅकला एकदम आग लागते एक्सरसाइजमुळे. तुम्ही बघू शकता शेवटच्या रेपपर्यंत मी फुल स्ट्रेच. या लाईट वेट बेबे, लाईट वेटच होतं, पन्नास के जीच होतं. याच्यापेक्षा जास्त मी पुश करू शकतो, पण एक फुल बॉडी होता त्यामुळे मी थोडं माइल्ड मॉडरेट वेट गेलो. मग टी बार रोकडे आलो. टी बार रोला सेम तीन सेट केले बारा ते पंधरा रेप रेंजमध्ये. लास्ट सेट हा पंचवीस के जी बारा रेपिटेशन होता. तुम्ही बघू शकता full stretch, all the way up, all the way squeeze. हाच माझा फंडा आहे. ब्रिद इन ब्रिद आउट. ब्रिदिंगवर पण तुम्ही फोकस करू शकता. मग थोडं मिरर समोर मी आलो, पंप आलेला होता पण कॅमेरा जस्टिस करू शकला नाही. आज बॉडी थोडी सॉफ्ट वाटली कारण आज माझा शनिवारी उपास पण होता आणि दर दर शनिवारी मी उपास पण ठेवतो. आता घा तुम्ही इथं विचारू नका मग उपास करतो, अंडे खातो, नॉनव्हेज खातो, त्या डेबिटमध्ये मी काय पडत नाही. पण हे माझं पर्सनल रिच्युअल आहे, मी जे फॉलो करतो. शुक्रवारी आणि एकादशीला मी उपास करतो. मग असं मी स्माईल दिला, कॅमेऱ्याकडे बघितलं, हां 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 येणार ॲप्स पण येणार. ॲप्स आहेत ॲक्च्युली, सगळ्यांनाच असतात ॲप, फक्त ते ट्रेन करावं लागतात. मग आलो मी बेंच प्रेसला. आता क्लासिक बेंच प्रेस, त्याच्या आधी थोडी फ्लेक्सिंग केली. काय माहिती पण आज बॉडी स्टिफ वाटत होती थो खूप मा खूप वेळानंतर, बऱ्याच काळानंतर मी बारबेल हातात घेतला, त्यामुळे वेगळीच फिलिंग होती. हायपरट्रॉफीचं टार्गेट करत होतो, वजन मॉडरेट पण फॉर्म परफेक्ट आणि मसलवर टेन्शन होल्ड करून. या एक्सरसाइजमध्ये लिटरली सांगतो, इगो सोडा आणि फॉर्म पकडा. एकदम बाप एक्सरसाइजेस आहे, बाप एक्सरसाइज एकदम एकदम प्रॉपर. तुम्ही फॉर्म बघू शकता काय, टॉप टू बॉटम स्ट्रेच आणि all the way up squeeze. मग तुम्हाला सांगतो मी लेग प्रेस आणि आर्मचे पण सुपर सेट केले. बेंच नंतर मी लगेच लेग प्रेस केला. लेग स्किप करणं म्हणजे क्राईम आहे. मग शेवटी बायसेप ट्रायसेपचे सुपर सेट वगैरे केले. आर्म वर्कआउटने नेहमी वर्कआउटचा क्लायमॅक्स परफेक्ट होतो असं. मग हे बेंच प्रेस वगैरे केले. त्यानंतर मी अजून दोन तीन एक्सरसाइज केले. हा शेवटी मग फ्लेक्सिंग आणि वॉर्मअप केलं थोडंसं, स्ट्रेचिंग वगैरे, थोडं फ्लेक्सिंग केलं. जिममध्ये एकटाच होतो म्हणून जास्त सूट शूट केलं नाही. वर्कआउट झाल्यावर परत मग जॅकेट घातली आणि निघालो मग घरी. घरी जाण्याच्या आधी पहिले मग मी वा काय बायसेप आहे, वा येतोय येतोय, आएगा आएगा, आ रहा है आ रहा है, हे हसलो. मग आलो डेअरीमध्ये. डेअरीमध्ये ताजे अंडे घेतले, सात रुपयाला अंडे मिळाली. गेलो मग घरी, प्री वर्कआउट मील मम्मीसोबत घेतली. मम्मी बघू शकता तुम्ही, डाएटमध्ये फायबर, आपले काकडी आहे, मटकीची भाजी, डाळ, प्रोटीन, चपाती आहे.
तर असं होतं हे टोटल वर्कआउट. आज थोडं कमी शूट केलं कारण ट्रायपॉड पण नव्हता आणि कॅमेऱ्याची क्वालिटी पण नीट नव्हती. पण चिंता नको, पुढच्या व्हिडिओपासून आपण ट्रायपॉड घेऊन प्रॉपर क्वालिटी आणि अँगलमध्ये सगळं रेकॉर्ड करणार आहोत. ग्रॅज्युअली कंटेंट पण इम्प्रूव्ह करणार आहे आणि सोब वर्कआउटसोबत आपण डॉक्युमेंटेशन पण मजबूत करायचं आहे. वर्कआउटचा रिकॅप सांगायचं झालं तर वॉर्मअप आपण सगळ्यात पहिले नीट केलं. टो हेडपासून लाईक टो नेकपासून ते टोपर्यंत सगळे मसल्स आपण वॉर्मअप करून घेतले, डायनॅमिक रोटेशन्स वॉर्मअप केले आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे कारण ब्लड सर्क्युलेशन वाढतो, स्टिफनेस कमी होतो आणि इंजुरी आपल्याला टाळता येते. मग आपण पुशअप्सपासून सुरुवात केली, त्याचे तीन प्रॉपर सेट्स आपण मारले. लाँग ब्रेकनंतर वर्कआउट केल्यामुळे बॉडीमध्ये स्टिफनेस होती, हळूहळू पंप बिल्ड व्हायला लागला होता. लॅट पुल डाऊन केलं, त्यानंतर तीस चाळीस पन्नास पद्धतीने बारा बारा रेपिटेशन परफेक्ट फॉर्म ठेवला. त्यानंतर T bar row, bench press, lateral raises, shoulder lateral raises, shoulder press, leg extension आणि लेग प्रेस करून आपण वर्कआउट संपवलं. आणि in between the set hydration पण खूप महत्त्व आहे, तर ते पण मी सांगितलं. नॅपकिन पण कॅरी केलं होतं. ह्या छोट्या छोट्या हॅबिट्स खूप कामी येतात. आणि शेवटी थोडं फ्लेक्सिंग केलं मिररसमोर, पण कॅमेरा जस्टिस नव्हता करत. पण आता वाटतंय करतोय करतोय पंप तर येतोय. शेवटी आपण बॉडीची कंडिशन पण दाखवूया. व्हॉइस ओव्हरमध्ये त्या व्हॉइस ओव्हरमध्ये मी चुकून पोस्ट वर्कआउट मीलच्या ऐवजी त्या मीलला प्री वर्कआउट मील म्हणलो. तर प्री वर्कआउटच्या आधी मी लाईक जिमच्या तीस मिनटं आधी मी ब्लॅक कॉफी आणि बनाना घेऊन गेलो होतो आणि ते खाल्लं होतं. पोस्ट वर्कआउटमध्ये घरी आलो, डायरेक्ट मम्मीसोबत मील केली, थोडं फ्रेश वगैरे झालो आणि बसलो. तर मीलमध्ये सलाड होतं, काकडी फायबरसाठी, प्रोटीन प्रोटीन सोर्स आपला डाळ होता कारण शनिवारी उपवास होता त्यामुळं, आणि दोन चपाती आणि मटकीची भाजी, जी भाजी असेल. पॉईंट असा आहे की घरी घरचं खाऊनसुद्धा आपल्याला श्रेडेड फिजिक्स बनवता येते, याचं मी एक्झाम्पल या जर्नीतून देणार आहे. फॅन्सी सप्लिमेंट किंवा एक्सपेन्सिव्ह डाएट यामध्ये आपण फॉलो नाही करणार आहोत. जे काही सप्लिमेंट मी फॉलो करणार आहे पुढील व्हिडिओमध्ये मी ते दाखवणार आहे. आणि हो, ही प्रोसेस स्लो असणार आहे पण सस्टेनेबल असणार आहे हे मात्र नक्की, कारण मला वाटतं जो बदल टिकतो तोच खरा बदल असतो. आता coming to the questions, Q and A करूया. एक फीज किती असणार आहे या प्रोग्रामची, खूप जणांनी हा क्वेश्चन विचारला. तर मी प्लॅन करतो आहे तीन हजार रुपये तीन महिन्यासाठी, म्हणजे तीन महिन्यासाठी तुम्ही तीन हजार रुपये ही फी असणार आहे. कारण बघा, मी पण वर्किंग प्रोफेशनल असल्यामुळे माझा वेळ आणि एफर्ट्स आणि सिरियसनेस अलाईन व्हायला हवं म्हणून मी ही पेड केलेली आहे. नाहीतर मी पहिले फ्रीच देणार होतो, पण कुठेतरी त्या गोष्टीची प्रॅक्टिकॅलिटी आणि सिरियसनेस यावी त्यामुळं हा प्रोग्राम मी पेड ठेवलेला आहे. आणि तीनच मंथ का, तर मला वाटतं की ninety days are enough to see the changes in our body. आणि नाईंटी डेजचं फोकस ठेवलं तरच आपण एक तो परफेक्ट बॅलन्स पेशन्स आणि प्रोग्रेसचा मेंटेन करू शकतो. त्यामुळं हा नाईंटी डेज तीन महिन्याचा पिरियड मी ठेवलेला आहे. आणि साहजिकच आहे, ट्रान्सफॉर्मेशन काय एका आठवड्यात होत नसती. नाईंटी डेज लाईफस्टाईल बदलायला तर लागतात, बॉडी अडॅप्ट व्हायला, विजिबल रिझल्ट दिसायला नाईंटी डेज लागतात, हा पुरेसा टाईम आहे. त्यामुळं थ्री मंथ थ्री के असं इक्वेशन धरून मी चाललेलो आहे. त्यानंतर फिमेल क्लायंट्सच्या पण काही क्वेरी होत्या, फिमेल क्लायंट्स पण ऑनबोर्ड करणार आहे का? ॲब्सोल्युटली येस, मी करणार आहे. Nutrition, women specific goal, like female specific goal, त्यानुसार डिझेल डिझाईन हा वर्कआउट डाएट प्लॅन डिझाईन केला जाईल. त्यांच्या ज्या मेडिकल कंडिशन असतील त्यानुसार P C O S, P C O D, thyroid वगैरे त्या धरून शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट कस्टमायझेशन केले जाईल. आणि सो फे फिमेल क्लायंट्स नक्की ऑनबोर्ड करू शकता. आणि हा काय ग्रुप नसणार आहे, ही ग्रुप प्रोग्राम नाही आहे, वन ऑन वन प्रोग्राम असेल. तुमची माहिती, तुमचे डिटेल्स हंड्रेड पर्सेंट टॉप प्रायव्हसीमध्ये हँडल केले जातील. त्यामुळे आणि ऑनलाईन कोचिंग असेल, जेव्हा तुम्हाला काही क्वेरी असेल तुम्ही कधी पण माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला तुमच्या क्वेरीचं रिझोल्युशन दिलं जाईल. आणि ग्रुप ग्रुप वगैरे काही क्रिएट करणार नाही, त्यामध्ये रँडम कन्फ्यु कन्फ्युजन होणार, रँडम कन्व्हर्सेशन होणार, जे की मला नको आहे. आणि फक्त तुम्हाला जे आवश्यक पर्सनलाइज गायडन्स आहे वन ऑन वन ते यातून होईल. म्हणजे ती कम्युनिटी माझ्यासाठी आहे, म्हणजे माझा क्लायंट बेस वाढवण्यासाठी. मग त्या या क मग तुमचे जे resolution muscle muscle gain, fat loss वगैरे जे जे काय असेल, बॉडी रिकम्पोजिशन किंवा एखाद्या कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट प्रेप किंवा मॅरेथॉन प्रेप जे जे काय असेल हे सगळं मी या प्र याच्यात कवर करण्याचा प्रयत्न करेल. आणि प्रोसेस कशी असणार आहे तर सर्वातील सर्वात प्रथम तुम्ही जर का मला अप्रोच केलं तर मी तुम्हाला एक डिटेल शीट पाठवणार. डिटेल शीटमध्ये मग तुमचं हाईट, वेट, त्यानंतर तुमचे बॉडी मेजरमेंट वगैरे असतील, काही तुमचे गोल, तुमचे एनी स्पेशल सजेशन्स, तुम्हाला काही ॲलर्जी आहे का, त्यानंतर नो व्हेज नॉन व्हेज, तुमची लाईफस्टाईल, तुमचा वेकअप टाईम, तुम्ही झोपता कधी, हे सगळ्या ज्या डिटेल्स आहे मी पहिले तुमच्याकडून मागून घेणार आणि त्याप्रमाणे मग मी तुमचा डाएट प्लॅन आणि वर्कआउट प्लॅन, वर्कआउट प्लॅनसाठी पण मग मी पाहणार की तुम्ही याच्या आधी किती महिने किंवा किती वर्ष वर्कआउट करत होता, आत्ता या सध्याला बॉडीची कंडिशन काय आहे, कार्डिओ किती करावं लागेल, मग ते गोल स्पेसिफिक सगळं ते गोल स्पेसिफिक वर्कआउट प्लॅन मी डिझाईन करणार आहे. तर असं आहे स्ट्रक्चर आणि सायन्स बेस आणि प्रॅक्टिकल हे सगळं काही असेल. इन शॉर्ट सांगायचं झालं तर लाईक फास्ट ट्रान्सफॉर्मेशन नाही आहे, सस्टेनेबल ट्रान्सफॉर्मेशन आहे आणि हीच खरी सक्सेस आहे मला वाटतं. आणि डिसिप्लिन, पेशन्स आणि राईट गायडन्स याच्यामुळेच रिझल्ट मिळतात. तर नक्की कॉन्टॅक्ट करा जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि सिरियस असाल गोलबाबत तर. चला तर मग मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then हर हर महादेव, जय शिवराय. Thank you so much for watching. आलात तर लाईक करून जा, मित्रासोबत शेअर करा आणि बेल आयकॉन पण दाबून जा. धन्यवाद.